मी तर आलो, पण विसर्जन कुठे करणार? संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गणेश उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा केला जात असताना वर्धा नगर परिषदेच्या ढिसाळ कारभाराने नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. बरेच भक्त आपल्या श्रद्धेनुसार बाप्पांची आराधना करतात. त्यात कुणी 1.5, कुणी 2.5 तर कुणी 5 किंवा 7 दिवसांची श्री गणेश स्थापना करतात. त्यानंतर बाप्पांना निरोप देत विसर्जन करण्याची परंपरा आहे. यावर्षी बाप्पा आले तर खरे, पण विसर्जन करायचे कुठे हा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पीओपी मूर्तींवरील बंदी उठवल्यानंतर पीओपी मूर्तींचं चिन्हांकन करणे, पीओपी मूर्तींबाबत प्रदूषण नियंत्रणासाठी आवश्यक ती जनजागृती करणे, तसेच विसर्जनाकरिता कृत्रिम विसर्जन कुंड विविध ठिकाणी स्थापन करण्याचे आदेश शासनाद्वारे स्थानिक स्वराज्य संस्थांना देण्यात आले असताना ते पाळणे बंधनकारक होते. मात्र सुस्त वर्धा नगर परिषदेद्वारे दिलेल्या आदेशांना नेहमीप्रमाणे कचऱ्यात घालण्याचे कार्य मुख्याधिकारी देशमुखांद्वारे करण्यात आलंय. आधीच शहरात घाणीचं साम्राज्य, त्यात आज गणेश उत्सवाचा 6वा दिवस असताना 6 फुटापर्यंतचे मूर्ती विसर्जनासाठी अद्याप कुठेच कृत्रिम विसर्जन कुंड लावण्यात आले नाही. नगर परिषदेच्या निष्क्रियतेमुळे सामाजिक सलोखा जपत गेल्या बऱ्याच वर्षांपासून भारतीय संस्कृती लक्षात घेता वर्ध्यातील रामनगर येथे आई तुळजाभवानी मंदिराजवळ समाजसेवक गिरीश अग्निहोत्री यांनी कृत्रिम कुंड निर्माण केलाय. मात्र नगर परिषद अद्याप हात वर ठेवून बसलेली आहे. त्यामुळे शासनाच्या नियमांना तिलांजली देत अद्याप विसर्जन कुंड निर्माण न करणाऱ्या वर्धा नगर परिषदेला जाग कधी येणार? बाप्पा आले तर, पण विसर्जन कुठे करणार हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. पर्यावरणपूरक विसर्जनाला नागरिकांचा प्रतिसाद आहे, मात्र प्रशासन निद्रस्त असल्याने नागरिकांनी मागणी कुणाला करावी ही चिंतेची बाब आहे. आता बाप्पांचे विसर्जन करण्यासाठी पर्यावरणपूरक कृत्रिम कुंड येणार की केवळ कागदोपत्री राहूनच आलेला निधी गडप होणार याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय. पलाश उमाटे, Jansangramnews, Wardha.